नमस्कार मंडळी, मी उमेश यादव आपले Marathi Mahiticha Katta या चॅनलवर स्वागत करतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने एक शासन परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहू. या ठिकाणी पाहू शकता, महिला व बालविकास विभाग शासन परिपत्रक दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. प्रस्तावना. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सातमधील तरतुदींच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणक करेल असे नमूद केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्याचे ई के वाय सी करावयाचे आहे. महिला व बाल विकास विभागाची sub A U A sub K U A म्हणून you I D A आयने नियुक्त केली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. शासन परिपत्रक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladaki bahin dot Maharashtra dot G O V in या वेब पोर्टलवर सदरची ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सीबाबत करायची कार्यवाही माहितीचा फॉलचार्ट फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्यांच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक राहील.
या ठिकाणी बघू शकता, परिशिष्ट अ देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सी बाबत करावयाच्या कारवाईबाबतच्या माहितीचा फ्लोचार्ट. परिशिष्ट अ, लाभार्थ्यांनी ladaki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्या. मुख्य पृष्ठावरील ई के वाय सी बॅनरवर क्लिक करा. त्यानंतर ई के वाय सी फॉर्म उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. आपले ई के वाय सी या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. होय, ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल किंवा नाही, आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे नाही तपासला जाईल असे नमूद होईल. नाही नसल्यास आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल व होय असल्यास लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. नंतर ई के वाय सी पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. नंतर पती किंवा वडील यांचा आधार लिंक मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सी करण्याबाबत जो फ्लोचार्ट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे तो या जी आरमध्ये नमूद केलेला आहे. तर या फ्लोचार्टनुसार जशी ई के वाय सी करायची आहे त्याबद्दल आपण आपल्या या चॅनलवर वेब पोर्टलवरचा सविस्तर व्हिडिओ टाकणार आहोत. तर तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण येणाऱ्या व्हिडिओची वाट पाहावी व आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर मिळेल.